1980 ते 90चे ते दशक. मुंबईच्या गल्लीबोळात रबर बॉल आणि टेनिस बॉलची छोटी मोठी टुर्नामेंट पाहायला मिळायची. शनिवारी आणि रविवारी हे सामने पाहायला बेफाम गर्दी जमायची. रात्रीच्या बॉक्स क्रिकेटसाठी तर मुंबईची पोरं वेडी व्हायची. अंडरआर्म क्रिकेट आणि मुंबईची पोरं हे समीकरणच झालं होतं. बांद्र्याच्या कोलगेट मैदानावर अशीच एक नाईट टुर्नामेंट सुरू होती आणि प्रेक्षकांमध्ये सर्वांचे लाडके शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सामना पाहत बसले होते. एक खेळाडू आपल्या चौफेर फलंदाजीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतो. तो गोलंदाजीत कमाल करतो, तर क्षेत्ररक्षणात त्याच्या इतकी चपळाई कोणी पाहिली नसेल. या खेळाडूला पाहून प्रेक्षागृहात बसलेले बाळासाहेब अवाक होतात आणि त्यांच्या तोंडातून शब्द निघतात, टेनिस क्रिकेटमध्ये या खेळाडू इतका अष्टपैलू खेळाडू मी आज तगायत पाहिलेला नाही. आणि तो खेळाडू होता टेनिस क्रिकेटचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा उमेश मांजरेकर. 1988 सालातील ही गोष्ट. मुंबईतील पार्ल्याच्या पार्ले टिळक मैदानावर श्री देवेंद्र गुलाब जोशी यांनी रबर बॉल क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन केले होते. ह्या टुर्नामेंटचं प्रथम पारितोषिक 5000 रुपयांचं होतं. अर्थात त्या काळात 5000 ही तशी मोठीच रक्कम होती, पण खरा ट्विस्ट मालिकावीरसाठी होता. कारण या स्पर्धेच्या मालिकावीरसाठी नवी कोरी करकरीत 1 लाख रुपये किमतीची मारुती ओमनी गाडी ठेवली होती. त्या काळात इतक्या मोठ्या किमतीचं बक्षीस ही फार मोठी गोष्ट होती. मुंबई आणि उपनगरातील सर्व नामांकित संघांची ह्या स्पर्धेसाठी झुंबड उडाली. पुढे स्पर्धा सुरू झाली आणि क्वार्टर फायनल पासून मालिकावीरसाठी खेळाडूंचे गुणांकन केले जाऊ लागले. प्रेक्षकांचा लक्ष वेधून घेणारे सामने होत होते आणि मातब्बर खेळाडू आपला अनुभव पणाला लावून नशीब आजमावत होते. पण दोन असे खेळाडू होते जे सर्वात वरच्या क्रमांकावर होते. एक होता champion tiger of Tilak Chowk संघाचा विवेक कदम आणि दुसरा खेळाडू होता मॅचलेस संघाचा उमेश मांजरेकर. प्रत्येक सामन्यानंतर या दोघांमध्ये चुरस वाढत होती. या टुर्नामेंटची इतकी हवा होती की दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात पूर्ण माहिती छापून यायची आणि लोकही बातमी वाचण्यासाठी उतावीळ व्हायचे.
सुरुवातीला विवेक कदम हे पॉइंट टेबलमध्ये उमेश यांच्यापेक्षा वरचढ वाटत होते, पण उमेश मांजरेकर एक असा झंझावात होता जो कुठल्याही क्षणी आपला वारू चौफेर उधळून धुरळा करणार होता. सेमीफायनल आणि फायनलच्या मॅचमध्ये उमेशने जी फलंदाजी, गोलंदाजी आणि यष्टीरक्षक म्हणून कामगिरी केली त्यानेच मॅचलेस संघ विजयी झाला. उमेश मांजरेकर मालिकावीर ठरला आणि लोकल क्रिकेटमध्ये चार चाकी वाहन मिळवणारा उमेश मांजरेकर हा मुंबईचा पहिला खेळाडू ठरला. मुंबईच्या गल्लीपासून महाराष्ट्राच्या गावखेड्यात एकच चर्चा रंगू लागली. एकच प्रश्न होता, कोण हा उमेश मांजरेकर? आपल्या फलंदाजीने भल्या भल्या गोलंदाजांची लखतरे तोडणारा, आपल्या खेळीने 100 पैकी 90 सामन्यात एक हाती विजय मिळवून देणारा, अनेक गोलंदाजांची करिअर सुरू होण्याआधीच बंद करणारा, शेवटच्या चेंडूपर्यंत कधीही सामन्याचा निकाल बदलून टाकणारा, टेनिस क्रिकेटचा सम्राट म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा, God of tennis cricket Umesh Manjrekar. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations mazi Kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात टेनिस क्रिकेटचा सम्राट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमेश मांजरेकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. मुंबईच्या अंधेरी भागात नित्यानंद कॉलनीत एका सामान्य कुटुंबात उमेश मांजरेकर यांचा जन्म झाला. मुंबईच्या गल्लीत क्रिकेट खेळणारा हा मुलगा विभागातील छोटी मोठी टुर्नामेंट खेळू लागला आणि बघता बघता मुंबईतील उपनगरात उमेश मांजरेकर हे नाव टेनिस क्रिकेट विश्वात आदराने घेतले जाऊ लागले. त्या काळात शशीब्राईट गणेश गल्ली या संघाचा दबदबा मुंबईच्या लालबाग परळ भागात होता. या संघात रजनी पटेल, उदय नाबर, पंड्या, जग्गू राणा, पलटी यांसारखे मातब्बर खेळाडू होते आणि या खेळाडूंसमोर इतर संघांचा टिकाव लागायचा नाही. पण पुढे 1983 सालात उपनगरातील देवेंद्र गुलाब जोशी यांच्या मॅचलेस संघात उमेश मांजरेकर सामील झाला आणि पहिल्यांदा उपनगरातील एका टीमचे नाव टेनिस क्रिकेट विश्वात घेतले जाऊ लागले. उमेश शिवाय या संघात शंतनू गायचोर, गोलंदाज म्हणून संदीप दळवी अशा 101 खेळाडूंचा या संघात समावेश होता. पुढची 2 दशके मॅचलेस संघाने टेनिस विश्वात राज्य केले. उमेश फक्त फलंदाजच नव्हे तर तो उत्कृष्ट गोलंदाज सुद्धा होता आणि तितकाच तो चपळ क्षेत्ररक्षक देखील होता. जेव्हा समोरच्या टीममधील एखादा खेळाडू आऊटच होत नाही आणि तो सगळ्या गोलंदाजांवर तुटून पडतो, अशा वेळी कर्णधार चेंडू उमेशकडे द्यायचा आणि कर्णधाराचा विश्वास सार्थकी लावत उमेश त्याच ओव्हरमध्ये त्या खेळाडूला बरोबर टिपायचा. कारण उमेशचं निरीक्षण इतकं बारीक होतं की समोरच्या फलंदाजाचा वीक पॉइंट तो बरोबर हेरायचा. फलंदाजीत सामन्याचा रोख ओळखून उमेश कधी संयमी तर कधी गोलंदाजाची कंबर मोडणारी तुफान फटकेबाजी करायचा. उमेशची बॅट एकदा लागली की कुठल्याही गोलंदाजाला उमेशला रोखणे कठीण गोष्ट होती. उमेश फलंदाजी करताना मोठमोठे नावाजलेले गोलंदाज कॅप्टनच्या जाऊन कानात सांगायचे की उमेश आऊट झाल्यावर मी ओव्हर टाकतो. उमेश समोर कित्येक नवख्या गोलंदाजांचे करिअर सुरू होण्याआधीच संपले होते. उमेश मॅच विनर खेळाडू होता. नामांकित टुर्नामेंटमध्ये तो सामनावीर, मालिकावीर हमखास ठरत असे. त्या काळात शंतनू गायचोर, विवेक कदम, चंद्रकांत शिंदे, दादरकर, सुनील इंदुलकर, ऋषी वैद्य, गोलटकर बंधू असे अनेक नावाजलेले खेळाडू होते. पण टेनिस क्रिकेटमध्ये जेवढे स्टारडम उमेश मांजरेकर यांना प्राप्त झाले, इतके आज तगायत कुठल्याही खेळाडूला मिळालेले नाही. संजय पोतनीस यांच्या दीनानाथ मंगेशकर मधील सुप्रीमोच्या एका कार्यक्रमात शतकातील सर्वोत्कृष्ट टेनिस क्रिकेट प्लेअर म्हणून उमेश मांजरेकर यांना सन्मानित करण्यात आलं. पत्नी मिसेस मांजरेकर यांच्याशी विवाह करून उमेश यांनी सुखाचा संसार केला. मित्रांनो, आपण जर उमेश मांजरेकर यांची एखादी इनिंग पाहिली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या फलंदाजीने युवा पिढीला वेड लावणाऱ्या उमेश मांजरेकर ह्या क्रिकेट वेड्या माणसाला Prerana creations mazi Kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.